पुरात अडकलेल्या दांपत्याचा शेतकरी व ग्रामस्थांच्या मदतीनं सुटका. जाणापुरी गावातील शेतकरी पंढरी हरी गच्चे व त्यांची पत्नी रुक्मणीबाई पंढरी गच्चे शेतावर गेले असता अचानक आलेल्या पुराच्या पाण्यात अडकले. ही घटना घडताच गावातील सरपंच दादाराव गच्चे, माजी उपसरपंच राम लोखंडे तसेच ग्रामस्थ गजानन गच्चे, विनायक लोखंडे, तुकाराम लोखंडे, साहेबराव लोखंडे, माधव लोखंडे, एकनाथ गच्चे, सुनील गच्चे व कुशिंदर गच्चे यांनी तातडीनं मदतकार्य करत दोघांचीही सुखरूप सुटका केली. ग्रामस्थांच्या वेळेवर दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली. गावकऱ्यांनी त्यांच्या या कार्याचं कौतुक केले. DSP news live Loha प्रतिनिधी प्रवीण राठोड.